जिल्हा बँकेच्या लोकनेते स्वर्गवासी शिवाजीराव कर्डिले सभागृहाचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते लोकार्पण. शेतकऱ्यांची बँक घडवणाऱ्या लोकनेते कर्डिले यांच्या कार्याला मानाचा मुजरा. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेऊ, अक्षय कर्डिले पाटील यांची भावना. नगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या चाहुराणा बुद्रुक येथील नव्यानं बांधलेल्या तालुका विकास कार्यालयाच्या इमारतीमध्ये लोकनेते स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले सभागृहाचं उद्घाटन राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि राज्याचे जलसंपदा मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडलं. हे नूतन इमारत आणि सभागृह स्वर्गवासी शिवाजीराव कर्डिले यांच्या दूरदृष्टी आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे साकार झाली आहे. त्यांनी बँकेच्या कामकाजामध्ये शिस्त, पारदर्शकता आणि शेतकऱ्यांप्रती निष्ठा या मूल्यांना प्राधान्य दिलं. म्हणूनच नगर जिल्हा बँक शेतकऱ्यांची बँक म्हणून ओळखली जाते. या कार्यक्रमास आमदार संग्राम जगताप, माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील, जिल्हा बँकेचे chairman Chandrashekhar Ghule Patil, vice chairman Madhav Kanwade, संचालक अंबादास पिसाळ, गीतांजली शेळके, अक्षय कर्डिले, माजी आमदार आणि संचालक भानुदास मुरकुटे, मुख्य कार्यकारी अधिकारी रावसाहेब वरपे तसंच विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य आणि जिल्हाभरातील कर्डिले साहेबांचे चाहते हे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना अक्षय कर्डिले यांनी भावना व्यक्त करत सांगितलं की स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले साहेबांच्या पुढाकारातनं या नूतनीकरणाचं काम पूर्ण झालं. त्यांचे प्रत्येक काम शेतकऱ्यांसाठी, महिला बचत गटांसाठी आणि सामान्य माणसासाठीच होते. जिल्हा बँकेची ओळख शेतकऱ्यांची बँक म्हणून निर्माण व्हावी हा त्यांचा ध्यास होता. ते पुढे म्हणाले, कर्डिले साहेबांच्या निधनानंतर आमच्या कुटुंबाला पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील तसंच राज्यातील अनेक मान्यवरांनी दिलेला धीर हा आमच्यासाठी अनमोल आहे. कर्डिले साहेबांच्या विचारांचा वारसा आणि कार्याची प्रेरणा घेऊन आम्ही पुढे वाटचाल करू. कर्डिले साहेबांनी आपल्या कारकिर्दीमध्ये जिल्हा बँकेच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांना पतपुरवठा करून स्वावलंबी बनवलं. महिला बचत गटांना प्रशिक्षण आणि निधी देऊन त्यांनी ग्रामीण अर्थव्यवस्थेला गती दिली. त्यांच्या नेतृत्वाखाली बँकेनं आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करून पारदर्शक कारभाराचा आदर्श ठेवला. या कार्यक्रमादरम्यान सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते नूतनीकरणाच्या कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. चाहुराणा बुद्रुक येथील ही नवी इमारत ग्रामीण भागातील सहकारी संस्थांसाठी कार्यक्षमतेचं आणि सुबक नियोजनाचं प्रतीक ठरणार आहे. कार्यक्रमादरम्यान अनेकांनी स्वर्गवासी शिवाजीराव कर्डिले यांच्या कार्यशैलीचं आणि सहकार्यवृत्तीचं स्मरण केलं. त्यांच्या अनुपस्थितीची खंत व्यक्त करत सर्व मान्यवरांनी त्यांच्या योगदानाला आदरांजली वाहिली.
आहे की जिल्हा बँकेच्या माध्यमातून तालुका विकास अधिकारी कार्यालयाचं नूतनीकरण व आपल्या सर्वांचे नेते, मार्गदर्शक आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब सभागृह यांचं नाव देण्यात आले. यासाठी इथं उपस्थित असणारे आपल्या करणारे सर्व मान्यवर सर्वांचं मी जिल्हा बँकेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आजचा कार्यक्रम अतिशय आनंदामध्ये संपन्न होतोय. हा कार्यक्रम असा होईल असं कधी मनामध्येही आलं नव्हतं की ज्यांची ह्या कार्यक्रमाप्रती ओढ होती, ही इमारत आपण पाहतोय, मुख्य इमारत आपण पाहतोय, ज्यांनी छोट्या छोट्या गोष्टींपासून तर सगळ्या बारकाईपणाने ज्यांची खरं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमागं पाठबळ होतं, मार्गदर्शन होतं आणि त्यांची इच्छा होती की हा कार्यक्रम असा भव्य दिव्य झाला पाहिजे. ते म्हणजे.
वृत्तसंपादन विभाग, news today twenty four, Ahilyanagar.